तर मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आज मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. तर प्रजासत्ताक दिनाची सुट्टी होणार रद्द या संदर्भामध्ये बातमी असून महाराष्ट्रात प्रजासत्ताक दिनाची शालेय सुट्टी होणार रद्द, सरकारचा मोठा निर्णय. दिनांक 1 जानेवारी 2025 या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, महाराष्ट्रात प्रजासत्ताक दिनाची शालेय सुट्टी होणार रद्द, सरकारचा मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला, नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून आपण व्हिडिओ सुरुवात करत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, 1 जानेवारी 2025 चे इतिवृत्तांत. महाराष्ट्रात प्रजासत्ताक दिनानिमित्त मोठी बातमी. प्रजासत्ताक दिनाची शालेय सुट्टी आता होणार रद्द. शाळेत दिवसभर प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन संदर्भात स्पष्टीकरण च्या संदर्भात शासनाने घेतला मोठा निर्णय. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया. मुंबई, 26 जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात, संपूर्ण देशात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रातही आणि भारतात. या दिवशी देशात सर्वत्र शालेय विद्यार्थ्यांना या अगोदर सार्वजनिक सुट्टी दिली जाते. सकाळी शाळेत झेंडावंदन झाल्यानंतर विद्यार्थ्यांना सुट्टी दिली जाते. मात्र इथून पुढे शालेय विद्यार्थ्यांना सुट्टी मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारने प्रजासत्ताक दिनाची सुट्टी रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. विद्यार्थ्यांना सुट्टी देण्याऐवजी शाळा प्रशासनाने शाळेत देशभक्तीपर कार्यक्रमाचे आयोजन करावं आणि विद्यार्थ्यांना राष्ट्रप्रेमाच्या भावना निर्माण कराव्या, असे निर्देश शालेय शिक्षण विभागाने शासन निर्णय निर्गमित करून पत्रही काढले आहे. त्यामुळे या पूर्वीच महाराष्ट्रात शालेय विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाची सुट्टी मिळणार नाही. याऐवजी त्यांना शाळेतील विविध कार्यक्रमांना आणि स्पर्धांना उपस्थित राहावे लागणार आहे. शालेय शिक्षण विभागाने मंगळवारी एक परिपत्रक जारी करून सर्व सरकारी व खाजगी शाळांना प्रजासत्ताक दिनी शाळेत दिवसभर देशभक्तीच्या आधारावर थीमसह विविध स्पर्धा आणि स्पर्धेचे आयोजन आणि कार्यक्रमाचे आयोजन करण्याचे निर्देश दिले आहेत. 26 जानेवारी च्या दिवशी आपल्या विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्राचा इतिहास, आपली महान संस्कृती आणि आपल्या देशाचे भविष्याबद्दल राष्ट्रीय अभिमानाची भावना निर्माण केली पाहिजे. त्यामुळे 26 जानेवारी 1950 2025 पासून त्यामुळे 26 जानेवारी 2025 पासून प्रजासत्ताक दिन सर्व माध्यमाच्या सर्व सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये विविध कार्यक्रमासह साजरा केला जाईल असे परिपत्रक नमूद केले आहे. या दिवशी कोणतेही कार्यक्रम घ्यावेत आणि त्यासाठी 8 स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची यादी देण्यात आली आहे. त्यामध्ये ध्वजारोहणानंतर प्रभात फेरी, वक्तृत्व स्पर्धा म्हणजे डिबेटिंग, वादविवाद, भाषण स्पर्धा, कविता स्पर्धा, नृत्य, चित्रकला, निबंध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा आणि विविध प्रदर्शन यांचा समावेश करण्यात आला असावा. हे सगळे कार्यक्रम देशभक्ती थीमवर असावेत असं पत्रकात म्हटलं आहे. जिल्हा शिक्षण अधिकारी आणि शिक्षण निरीक्षक यांना निर्देशाची अंमलबजावणी करावी लागणार आहे आणि म्हणून आता प्रजासत्ताक महाराष्ट्रात सुट्टी रद्द होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.